ऐन गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मालेगावात घाणीचं साम्राज्य. सामाजिक कार्यकर्ते रामदास बोरसे यांचे कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर कपडे काढून आंदोलन. वादग्रस्त स्वच्छता ठेका घेणारी कोणार्क कंपनी आणि मनपा अधिकाऱ्यांचा साटलोट, सामाजिक कार्यकर्ते यांचा आरोप. काट्यावर कचऱ्याचे वजन वाढवण्यासाठी माती रेती टाकत असल्याचा आरोप. मालेगाव शहरात आधीच वादग्रस्त ठरलेला कोणार्क कंपनीचा स्वच्छतेचा ठेका यामुळे आता शहरवासीय त्रस्त झालेत. ऐन गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मालेगावात घाणीचं साम्राज्य निर्माण झालं असल्यानं सामाजिक कार्यकर्ते रामदास बोरसे यांनी कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर कपडे काढून आंदोलन सुरू केलं आहे. तर रोज 300 टन कचरा उचलणं अपेक्षित असताना त्याचं वजन वाढविण्यासाठी माती टाकली जाते आणि शहरात कचरा मात्र जशास तसा असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते देवा पाटील यांनी केलाय. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी अश्विनी रायते, मालेगाव.
हा सण आहे. त्यांनी सांगितलं 2 दिवसात कुठे तुम्हाला घाण दिसणार आहे. ही कचरा कुंडी आहे का? ही महानगरपालिकेची कचरा कुंडी जर असेल तर
म्हणजे तुमच्या परवाच्या आंदोलनाला स्वच्छता विभागाने डायरेक्ट
काहीच नाही. एका इथे का ठीक आहे, अजून तुम्हाला अनेक ठिकाणी ठीक आहे. हे लोक किती दिवसापासून त्रास भोगतायत यांना विचारा.
मग आता तुमचं आता काय काय म्हणतात समजा?
हा तो मग हा कचरा जर नगरपालिका काढू शकत नाही, मग 2 दिवसाचं काय इंटिमेशन दिलं? आता इथे जर बसलो तर मग परत काय कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. हा, तुम्हीच मीडियावाले म्हणतात प्रतिसाद नाही.
आज शुक्रवार आहे,
आता हे लोक काय येडेच का इथले जाणारे येणारे? हा मग हा मग पवित्र काय आता सण उत्सव असल्यामुळे तर आम्ही काही चुकीचा पवित्रा घेऊ शकत नाही, परंतु मनपाच्या दारात जाऊन बसू शकतो मी आज बी.
आज शुक्रवार आहे, सण तेव्हार आहे, गर्दी भरपूर आहे, तर त्यात तुमचा पवित्रा काय राहणार आहे आता?
इथे नाही बसता येणार मला, कारण की माझी मागणी स्वच्छता नाही. पहा ना काय घाण आहे सांगा. ही आरोग्याचं
आज महापालिकेलाही सुट्टी आहे.
मला काय म्हणायचं, जरी चुकी असेल तर अधिकारी काय येऊ राहिले जाऊ राहिले ना. हा, हे रोज या ठिकाणी अधिकारी अर्धा तासात नाही आले तर हा कचरा घेऊन मी रोडावर बसेल. हे रोजचं ही का कचरा कुंडीची जागा आहे का? अर्धा तासात नगरपालिका अधिकारी आहेत, मी आता इथे थांबतो थोडा वेळ. हा लक्षात. महानगरपालिकेचा, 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 महानगरपालिकेचा.
एवढी मोठी कंपनी लावली आहे, एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणात पैसा त्यांना देतोय आणि ते स्वच्छतेचा पूर्ण बोजवारा वाजला आहे. त्या कोणाल कंपनी आहे ना, त्या कंपनीचं आणि अधिकाऱ्याचं काही साठवलं आहे का? त्याला नोटीस का देत नाही? त्याला थांबायला का लावत नाही? जर तो काम पूर्ण करत नाही त्याला तुम्ही बिल अदा का करतात?
अहो आता पहिले धुतात कधी?
आता सुद्धा अधिकारी जर आमच्यासोबत निघाले ना, आम्ही गल्ली गल्ली तुम्हाला घाण दाखवू.
आता चला मी दाखवतो तुम्हाला. आता इथे या कोपऱ्यावरती
मग कोणार कंपनीवाला काही नातेवाईक आहे का कोणाचा? मग मग काय काय भानगड काय?
एक बार जरा उठके खडो, उठके खडो.
त्या कंपनी, त्या खासगी कंपनीला घाबरण्याचं काम काय?